मूळ संख्या 1 ते 1000. Subscribe Learning Funda. मूळ संख्या. ज्या संख्येला केवळ एक आणि त्याच संख्येने निःशेष भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात. ही मूळ संख्याची व्याख्या आहे. सर्वात लहान मूळ संख्या 2 आहे. 2 ही एकमेव सम मूळ संख्या आहे. 1 ही संख्या मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही, कारण 1ला एकनेच भाग जातो. 1 ते 1000 पर्यंत 168 मूळ संख्या आहेत. 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या पाहू. 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97 अशा 25 मूळ संख्या आहेत. सर्वात लहान मूळ संख्या 2 तर सर्वात मोठी 97 आहे. 1 ते 100 पर्यंतच्या अशा 25 मूळ संख्या आहेत. 101 ते 200 पर्यंतच्या मूळ संख्या 101, 103, 107, 109, 113, 127, 131, 137, 139, 149, 151, 157, 163, 167, 173, 179, 181, 191, 193, 197 आणि 199 अशा 21 मूळ संख्या आहेत.
201 ते 300पर्यंतच्या मूळ संख्या 211, 223, 227, 229, 233, 239, 241, 251, 257, 263, 269, 271, 277, 281, 283 आणि 293 या 16 मूळ संख्या आहेत. मूळ संख्या 301 ते 400पर्यंतच्या 307, 311, 313, 317, 331, 337, 347, 349, 353, 359, 367, 373, 379, 383, 389 आणि 397 अशा 16 मूळ संख्या 301 ते 400च्या दरम्यान आढळतात. आता 401 ते 500पर्यंतच्या मूळ संख्या पाहूया. 401, 409, 419, 421, 431, 433, 439, 443, 449, 457, 461, 463, 467, 479, 487, 491 आणि 499 या 17 मूळ संख्या आहेत.
501 ते 600पर्यंतच्या मूळ संख्या 503, 509, 521, 523, 541, 547, 557, 563, 569, 571, 577, 587, 593, 599 अशा 14 मूळ संख्या 501 ते 600च्या दरम्यान आढळतात. 601 ते 700च्या दरम्यान असलेल्या मूळ संख्या 601, 607, 613, 617, 619, 631, 641, 643, 647, 653, 659, 661, 673, 677, 683 आणि 691 अशा 16 मूळ संख्या 601 ते 700 यांच्या दरम्यान आहेत. 701 ते 800च्या दरम्यान असलेल्या मूळ संख्या 701, 709, 719, 727, 733, 739, 743, 751, 757, 761, 769, 773, 787 आणि 797 अशा 14 मूळ संख्या 701 ते 800 यांच्या दरम्यान आहेत.
801 ते 900 यांच्या दरम्यान असलेल्या मूळ संख्या: 809, 811, 821, 823, 827, 829, 839, 853, 857, 859, 863, 877, 881, 883, 887 अशा 15 मूळ संख्या 801 ते 900 या दरम्यान आढळतात. 901 ते 1000पर्यंतच्या मूळ संख्या: 907, 911, 919, 929, 937, 941, 947, 953, 967, 971, 977, 983, 991 आणि 997 या 901 ते 1000पर्यंतच्या 14 मूळ संख्या आहेत. 1 ते 1000पर्यंत 997 ही सर्वात मोठी मूळ संख्या आहे, तर 2 ही संख्या सर्वात लहान मूळ संख्या आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Learning Funda. Thank you. धन्यवाद.